कागदपत्रात बदल करून टेम्पो ट्रॅव्हलर विक्री करणाऱ्या टोळीस अटक करून 30 लाख किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हलर गाड्या जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध व्यवसाय करत असलेल्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास दिल्या होत्या. त्या पथकातील पोलीस तपास करत असताना त्यांना पोर्ले येथील पंकज मोरे यांच्याकडे 2 टेम्पो ट्रॅव्हलर गाड्या असून ते चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशनमध्ये फेरफार करून वापरत असल्याची माहिती मिळाली असता या पथकातील पोलिसांनी बुधवार दिनांक 5/6/2024 रोजी पोर्ले इथं जाऊन पंकज तानाजी मोरे वयवर्ष 25 राहणार पोर्ले तालुका पन्हाळा याच्याकडे असलेल्या टेम्पो ड्रायव्हर गाड्यांची तपासणी केली असता गाड्या नंबर MH 20 AS 5186 आणि MH 04 FK 1251 या गाड्यांची तपासणी करून कागदपत्रे तपासली असता सदर गाड्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि चेसिस नंबरात फेरफार केल्याचे दिसून आले. याबाबत पोलिसांनी पंकज मोरेकडे चौकशी केली असते त्याने या गाड्या परमिटच्या असून त्याला परमिट टॅक्स जास्त असल्याने बंद असलेल्या गाड्याच्या मालकांना शोधून त्यांच्याकडून गाड्यांचे कागदपत्रे विकत घेऊन त्यांच्याकडील चालू स्थितीत असलेल्या गाड्यांचे नंबर टाकून त्या विकत असल्याचे कागदपत्रे दाखवून त्या गाड्या वाहन चालवत असल्याचं निदर्शनास आले. याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले राहणार भारतीनगर मोरेवाडी हा प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर इथे एजंट म्हणून काम करत असून त्याच्या मदतीने बंद अवस्थेत असलेल्या वाहनांची कागदपत्रे संबंधित मालकाकडून कमीत कमी किमतीत घेऊन गरजू लोकांना ती कागदपत्रे देऊन त्या कागदपत्रांच्या आधारे त्याच्या ओळखीच्या असलेल्या करीम गफूर शेख वयवर्ष 52 राहणार गोकुळ शिरगाव व इम्रान मिस्त्री इचलकरंजी याच्याकडून पांजरपोळ यादवनगर इथं असलेल्या गॅरेजमध्ये चेसिसच्या नंबरात फेरफार करत असल्याची माहिती पुढे आली. या माहितीच्या आधारे अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले आणि करीम गफूर शेख यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आणखी 4 टेम्पो ट्रॅव्हलर गाड्यांचे चेसिस नंबरमध्ये फेरफार केल्याची कबुली दिली. अशा एकूण 6 टेम्पो ट्रॅव्हलर गाड्यात फेरफार केल्याचं दिसून आले. पोलिसांनी 30 लाख रुपये किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हलर गाड्या ताब्यात घेतल्या असून त्याच्यावर शासनाचा टॅक्स चुकवण्यासाठी चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबरात फेरफार करून फसवणूक केल्याचा गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल केला असून आरोपी अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले, करीम गफूर शेख, पंकज तानाजी मोरे, रुपेश विलास मोरे वयवर्ष 34 राहणार बाईच्या पुतळ्याजवळ राजारामपुरी, विशाल परशुराम चव्हाण वयवर्ष 22 राहणार अस्मितानगर अब्दुललाट तालुका शिरोळ आणि संभाजी आनंदा धनगर वयवर्ष 33 राहणार वडणगे तालुका करवीर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.